नमस्कार, माझे नाव श्रुती प्रदीप गवळे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यामंदिर कुंभारखणी बुद्रुक. माझ्या भाषणाचा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. आजचे युग हे विज्ञान युग आहे. आज दैनंदिन जीवन जगत असताना आपण विज्ञानाचा वापर करत असतो. लाईट, पंखा, वाहन इत्यादी सर्वच गोष्टीत विज्ञानाची निर्मिती आहे. आपण पूर्णपणे विज्ञानावर अवलंबून राहतो. त्यामुळे विज्ञान आपल्या दैनंदिन अविभाज्य घटक झाला आहे. विज्ञान ही मानवाची निर्मिती आहे. विज्ञानाच्या साहाय्याने मानवाने स्वतःची आणि देशाची प्रगती केली आहे. विज्ञानाच्या साहाय्याने मानवाने चंद्रावर सुद्धा पाऊल ठेवले. आज असे एकही क्षेत्र नाही जेथे विज्ञानाने प्रवेश केला नाही. मानवी जीवन आरामदायक आणि सुखरूप करण्यात विज्ञानाचा महत्त्वाचा वाटा आहे. विज्ञानामुळे mobile, T V, computer, internet या उपकरणांचा शोध लागला, ज्यामुळे संपूर्ण जग एकत्र जोडले गेले. मा विज्ञानाच्या वापरामुळे देश अधिकाधिक समृद्ध होत चालला आहे. विज्ञानामुळे रोगनिदान करण्यासाठी औषध चाचण्या सहज शक्य झाल्या. रोगावर उपचार करणे तसेच शस्त्रक्रिया करणे सुद्धा सोपे झाले. मानवाच्या व्यक्तिगत जीवनाप्रमाणेच इतर क्षेत्रातही विज्ञानाने मोलाची कामगिरी केली आहे. मग ते कृषी क्षेत्र असो अथवा औद्योगिक क्षेत्र, विज्ञानाच्या जोरावर सर्वसामान्यांचे जीवन गतिमान झाले आहे. विज्ञानाच्या दैनंदिन वापरामुळे मानवाचा वेळ, श्रम दोन्ही गोष्टी वाचतात. मानवी जीवन विज्ञानाच्या आविष्कारामुळे सोयीस्कर झाले आहे. मानवी जीवन आणि विज्ञान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मानवाच्या व्य मानवाच्या दैनंदिन जीवनापासून विज्ञानाला दूर करता येऊ शकत नाही. विज्ञानाच्या क्षेत्रात भारत सातत्याने प्रगती करीत आहे. विज्ञान म्हणजे एखाद्या विषयाचे विशेष ज्ञान. विज्ञान हे एक वरदान आहे. विज्ञान मानवाच्या सर्व इच्छा पूर्ण करते, मानवाच्या कल्पनेला साकार करते. आता जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विज्ञानाने प्रवेश केला आहे. उदाहरणार्थ कला, संगीत, राजकारण इत्यादी सर्वच गोष्टी. मानवाने संपूर्ण पृथ्वी आणि अंतरिक्षाला वाहनाप्रमाणे तीन पावलांत काबीज केले आहे. विज्ञान अशी शक्ती आहे की जिचा उपयो जिचा प्रयोग विचारपूर्वकच केला पाहिजे. विज्ञानाने माणूस विज्ञानाने माणूस घडवला आणि माणसाने विज्ञान मिळवले.
अलाउद्दीनच्या दिव्याप्रमाणे सर्व वैभव, ऐश्वर मनुष्याला देण्यासाठी मा विज्ञान उभं आहे. विज्ञानाने माणसाला शारीरिक, सामाजिक, आत्मिक अशा तीन शक्ती प्रदान केल्या. विज्ञानाने माणसाचे राहणीमान, खाणेपिणे, आचारविचार, ज्ञान इत्यादी सर्व गोष्टी बदलून टाकल्या आहेत. दैनंदिन जीवनात विद्यार्थ्यांचा ज्या ज्या गोष्टीशी संबंध येतो त्यामधील विज्ञान सोप्या भाषेत स्पष्ट करून सांगणारे चौदा लेख आहेत. उदाहरणार्थ खेळण्यांमधील विज्ञान, सायकलमधील भौतिकशास्त्र, प्रसाधनांमधील विज्ञान इत्यादी. या सर्वांमधून विद्यार्थ्यांमधील जिज्ञासा, कुतूहल आणि चिकित्सपणा वाढीस लागायला निश्चितच मदत होते. विज्ञानाच्या वापरामुळे देश अधिकाधिक समृद्ध समृद्ध होत चालला आहे. विज्ञान दुसऱ्या भागातील दुसऱ्या भागात स्वयंपाकघरातील उपकरणे, ज्यामध्ये गॅसची शेगडी, मिक्सर, रेफ्रिजरेटर यांसारख्या उपकरणांचा समावेश होतो. स्नानगृहातील उपकरणे, ज्यामध्ये गिझर, वॉशिंग मशीनसारख्या उपकरणांचा वापर केला जातो. शयनगृहातील व बैठकीच्या खोलीतील उपकरणे, ज्यामध्ये ceiling fan, A C, television, cooler यांसारख्या उपकरणे वापरली जातात. साडेआठशे कोटी रुपये खर्च करून हाती घेतलेल्या चंद्रयान टू मोहिमेला म्हणा म्हणावं तसं यश मिळाले नसताना सहाशे पंधरा कोटी रुपये खर्च चंद्रयान थ्री मोहीम राबवण्यात आली. ही मिजास नासासाठी ठीक आहे. भारतासारख्या तुलनेने गरीब देशाने कशाला करायची एवढी उधळपट्टी? चंद्रयान मोहीम फत्ते झाली तरीही आमच्या रोजच्या आयुष्यात काही बदल होणार आहे का? सामान्य करदाता म्हणून मला या उधळपट्टीचा काय फायदा, असा उद्वेग येत असेल तर अवकाश मोहिमांनी रोजचं आयुष्य किती सुकर आणि समृद्ध केलं आहे हे जाणून घ्यावं लागेल. लॅपटॉपपासून वायरलेस हेडफोनपर्यंत आणि बुटापासून चष्म्यापर्यंत अनेक उत्पादन माणसाच्या आयुष्यात तंत्रज्ञानातूनच आले आहेत. मोबाईल फोनमध्ये दिवसाला शंभर या सरासरीने खचाखच फोटो टिपण्याची क्षमता असो, पिण्यासाठी शुद्ध पाणी असो व मऊ आरामदायक गादी असो, अवकाश मोहिमांनी रोजचं आयुष्य बरंच सोपं आणि समृद्ध केलं आहे. धन्यवाद.